नमस्कार स्वामी समर्थ या आपलं मनापासून स्वागत आहे श्री स्वामी समर्थ स्वामी आज एका दादाने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे अंगावरती शहारे येतील डोळ्यात पाणी असा हा अनुभव आहे त्या दादांना साक्षात दत्त महाराजांची कृपा लाभलेली आहे ते जेव्हा गिरणारला पहिल्या फेरीला गेले होते तेव्हा त्यांचा हा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे आणि दुसरा अनुभव दुसरा जेव्हा म्हणजे त्यांना दत्त महाराजांनी साक्षात्कार केलेला होता की तुम्ही अकरा फेऱ्या करा जेव्हा ते पहिल्या फेरीला गेले पहिल्यांदा गिरणार गे तेव्हाच हा अनुभव आहे तर तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर चला मग दादांच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया हुती, हुती तर बघा दोन हजार सोळाची वटपौर्णिमा होती रात्र होती त्यावेळेस तर तेव्हा अकरा फेऱ्यांपैकी पहिली फेरी करायची होती ही गिरणार पर्वतावरच होती नऊ ते दहा जणांचा ताफा पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात गिरणार पर्वत चढत होता त्याच वेळी नेहमी चढतो तसेच आम्ही रमत गमत पायऱ्या चढत असताना साधारण पंचवीसशे स्पायरजवळ थोडा वेळ थांबतो थांबलो सहज म्हणून सखाचे लक्ष आकाशाकडे गेले आणि तो स्तब्ध झाला आकाशात सुरू असलेला खेळ हा खेळच आहे की माझा भ्रम असे त्याने आम्हाला विचारले त्यावेळी मी रितेश आणि सखा असे तिघेच जण तिथे उभे होतो आकाशात पहिले तर अनंत कोटी तारे किलकिल -किल करत होते परंतु मधूनच एखादा तारा सुसाट वेगाने एका विशिष्ट दिशेकडे प्रयाण करीत होता पुढच्या क्षणी आम्हाला तिघा नाही अनेक तारे त्याच विशिष्ट दिशेने जात असल्याचे जाणवले तसेच आमच्या आमच्या सोबत असणाऱ्यांपैकी अजून तिघांना हा प्रसंग अनुभवायस मिळत होता परंतु इतर लोकांना मात्र समजतच नव्हता किंबहुना त्यांनी तो समजून घेतला नसावा पण ताऱ्यांचा तो खेळ आम्ही सहा जण आनंदाने उपभोगत होतो जणू सिनेमा थिएटरच्या शेवटच्या खेळासाठी पार्किंग लॉट मध्ये असंख्य गाड्या उभ्या आहेत आणि तो खेळ जसा संपला तशी ती जागा संपूर्ण रिकामी झाली हाच अनुभव आम्ही सर्वांनी उघड्या डोळ्यांनी आस म्हणतात पाहिला काही क्षणातच एक, एक एक करत करत सर्व तारे एक विशिष्ट दिशेकडे लुप्त झाले आणि अनंत कोटी तार्यांनी आच्छादलेला झाला असे कसे होऊ शकते याचा विचार करत आम्ही पुढे चालायला सुरुवात केली इतर वेळी चार ते पाच या दरम्यान अंबाजीला पोहोचणारे आम्ही सकाळी साडेसात वाजता अंबाजीला पोहोचलो त्याचवेळी हे सर्व तारे त्याच वेळी हे सर्व तारे ज्या दिशेला जाऊन लुप्त झाले ती जागा म्हणजेच गुरु शिखर आहे मित्राच्या लक्षात आले त्याला सहमती देत ते, सखाने तेने सखाने देखील वाण डोलावली किंबहुना आमच्या सर्वांची या गोष्टीची खात्री झाली काही वेळ निवांत बसूया अशा विचारात असताना सखाने अचानक चला बाबा बोलवतोय त्याला काही लागली असे मला सांगितले दुसऱ्या क्षणी रितेशने चला उठा गोरक्षण आता घाई घाई लागली भेटीची असे मला सांगितले एकंदरीत दोघांच्या तोंडून तिथून प्रस्थान करण्याचा आदेश आला आदेश झाला आणि आम्ही सुसाट वेगाने गोरक्ष शिखराकडे कूच केले पुढे गोरक्षण आतांच्या दोन्हीकडे आरती सुरू झाली आणि पहिल्यांदाच त्या आरतीला उपस्थित राहण्याचा योग आमच्या नशिबात आला दोन्हीकडील महंतांनी आम्हाला हात बोलवून गोरक्ष धोनीची आरती बघण्यास सांगितले मग धन्य धन्य झाले हा अनुभव आयुष्यात कधी न विसरण्यासारखा होता आजही त्या ठिकाणी उभे राहिल्यानंतर आम्हाला तो क्षण नेहमी आठवतो महाराजांचे खेळ हे साक्षात अनुभवण्याचा क्षांचा योग आमच्या नशिबी आला म्हणून आम्ही महाराजांचे कृतज्ञ आहोत तेव्हाही आणि आजही महाराजांनी कितीही परीक्षा घेतल्या तरी प्रेम काही कमी केले नाही कोणत्या ना कोणत्या रूपात त्यांनी दर्शन हे दिलेच प्रत्येक वेळी गिरणार पर्वत हा नव्याने भासत होता आणि महाराजांच्या लीला खेळ आमच्या समजण्या होते बाबा की खेळ बाबा ही जाने हम तो बिघडे जाते असे मित्राने नेहमी ने, असे मित्र नेहमी ने ने म्हणतो म्हणूनच की काय बाबाने आम्ही कमंडलो कमंडलो कुंडाकडून निघाल्यानंतर असं म्हणतात रूपात शंकू मदत दर्शन घडवले हा झाला माझा पहिला पहिल्या फेरीचा अनुभव आता मी तुम्हाला जे वेळेस दुसऱ्या वेळेस गेलो होतो पौर्णिमेला दुसऱ्या फेरीचा अनुभव शेअर करत आहे तीस एप्रिल तीस एप्रिल दोन हजार सोळा रोजी दोन टायर चे जुनागडला जाण्यासाठी आमचे बुकिंग झालेले होते आमच्या अकरा वाऱ्यांपैकी दुसरी वारी होती आणि यावेळी फक्त आणि फक्त मित्र व मी होतो फेरीतला अनुभव पुन्हा मिळतो ही मनाला होती पण महाराजांची खेळ आणि त्यांच्या लीला काही अवडच होत्या निघण्याच्या पाच ते सहा दिवस अगोदरच रितेश आणि मी तापाने फनफुनलो होतो सरळ उभे राहण्याचे त्राणही आमच्यात नव्हते त्यातच मी महाराजांना प्रार्थना केली काय असेल ते मी, मी दोन दिवस डॉक्टरांनी औषधे घेऊन म्हणावा तसा येत नव्हता दुसरीकडे रितेश मित्राचे देखील तीच हालत होती त्याची बायको आणि आई दोघेही तब्येत व्यवस्थित नसेल तर जायचे नाही असे बजावत होत्या त्यांना दाखवायला का होईना मला माझ्या पायावर उभे राहू दे अशी प्रार्थना रितेशने महाराजांना केली होती जाईच्या दिवशी आम्ही दोघांनी देखील जाऊन औषधांचे जास्तीचे डोस सोबत उन, आ, सोबत घेऊन घेतले होते मुंबई सेंट्रल येथे पोहोचल्यानंतर प्रचंड ताप आणि थंडी आम्हाला दोघांनाही जाणवत होते तशाच टू टायर ए सी चा प्रवास करायचा हाही विचार म्हणत होता आमचा सर्व भार निर्लजपणे महाराजांवर टाकत आम्ही प्रवासाला सुरुवात केली त्यात कमी म्हणून की काय आमच्या फुल आमच्या कोचला कार्यरतच कार्यरत असलेला कोच अटेंडंट आमच्या हातातील काठ्या पाहून आमच्या कुड्यातच फेऊन बसला आणि आम्ही चौकशी करू लागला आणि आमची चौकशी करू लागला दरम्यान तो विरार्ज विरारच रहिवासी आहे असे समजले गेले कित्येक वर्ष मी याच डब्यात कार्यरत आहे असे त्याने सांगितले कधी भेटला तर याच डब्यात असेल असंही तो म्हणा असंही तो आम्हाला म्हणाला मी गिरणारला खूप वेळा जातो मला मला बरेच काही का माहीत नाही असे म्हणत त्याने आम्हाला घाबरायला सुरुवात केली आताचा काळ हा जगातील प्राण्यांचा समजवण्याचा प्रजाजनाचा काळ असतो त्यामुळे जंगलातील सर्व लाईट बंद असतात व मनुष्य आसपास जाणवल्यास त्यावेळी ते अधिक आक्रमक होतात म्हणून तुम्ही रात्रीच्या गिरणार पर्वतावर चढू नका असा असा जणू काही दमच आम्हाला भरला ज्यांच्या होला हो करत आम्ही दोघांनाही प्रवास सुरू केला प्रवास संपेपर्यंत त्याने आमची प्रचंड काळजी घेतली त्यावेळी एक तेजस्वी स्त्री व्यक्तिमत्व असलेले साधू आमच्या सोबत प्रवास करीत होते संपूर्ण प्रवास त्यांचे लक्ष आमच्याकडे होते जुनागडला उतरल्यावर त्या साधूने वाकून नमस्कार केला व प्रतिउत्तर त्यांना नमस्कार केला संपूर्ण प्रवासात गेले दिवस असलेला ताप अशक्तपणा आणि सोबत असं नाही थंडी कुठे गेली समाजाने या सगळ्यात एक गोष्ट आमच्या नंतर लक्षात आली ती म्हणजे आम्हाला घाबरवणारा आणि आमची काळजी वाहणारा तो इथे कर्मचारी म्हणजे साक्षात गिरणारे कारण त्यानंतर कित्येक फेर आम्ही पुन्हा कधीही पाहिले नाही कधी पुन्हा कधी पाहिले नाही कि बर केली असता मीच इतो कर्मचाऱ्यांकडे चौकशी केली असता जे नाव आम्हाला त्यावेळी सांगितले होते ते नाव इतर कोणाचेही नसून आता कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचेच आहे कर्मचाऱ्यांचेच होते फक्त वेगळा फक्त चेहरा वेगळा होता म्हणूनच ते साक्षात महाराज असल्याची आम्हाला खात्री पडले त्यानंतर त्या प्रवासानंतर गिरणारच्या पायथ्याशी पहिल्या पायरीला नमस्कार करत जेव्हा आम्ही कुरुशिक्रकडचे प्रवास सुरू केला तेव्हा संपूर्ण रात्र धुक्यात आवती एक फुटाच्या पुढे एक फुटाच्या पुढे आम्हाला काही दिसत नव्हते आमच्या जवळ असलेल्या प्रकाश ज्योत देखील जरी कोच अटेंडन्स सांगितल्याप्रमाणे संपूर्ण काळोख होता काही अंतरानंतर वाघाचे सिंहाचे आणि इतरही आम्हाला माहीत नसल्याचे शिवप्रदांचे आवाज रात्रीची शांतता भंग करत होते महाराजांचा धाव करत महाराजांचा धाववा करत आम्ही मात्र एक एक पायरी चढत होतो हा अनुभव सोडला तर थेट पादुकांकडे पोहोचल्यानंतर आम्हाला मनसोक्त पादुकांचे दर्शन घेता आले इतर दोन ते तीन माणसे सोडल्याचे बाकी कोणी नव्हते त्यामुळे निवांत स्तोत्रे प्रार्थना करीत आणि प्रार्थना करीत आम्ही तो आनंद लुटला अशा रीतीने आमची दुसरी फेरी देखील पूर्ण झाली आणि विशेष करून साष्टांग दिले त्याचे प्रत्युत्तर म्हणून मी काय अचानक पुजाऱ्यांनी माझ्याकडे पाहून गुरु पादुकांकडील जागे व जागेकडे हात नेला व मुठीत काहीतरी घेतले मला हात पुढे करण्यास सांगून त्यांनी त्यांच्या हातातील वस्तू माझ्या हातात ठेवली त्यावेळेस गुरु शिखरावरील गुरु पादुकांवर रुद्र प्रसाथ, रुद्राक्ष प्रसाद झाल्यावर आम्ही खाली उतरण्यास सुरुवात केली एक अजब इसम विचित्र मजरीने आम्हाला उन्हाळत होता त्यांना नमस्कार करून आम्ही दक्षिणा दिली व त्यांनी आमच्याकडे प्रेमाचा कटाक्ष टाकला व स्वतःच्या व स्वतःचा मोर्चा गोरक्ष टेकीकडे वळवळत असे ते दिसेनासे झाले क्षणाक्षणी महाराजांची नजर आपल्याकडे आहे याची साथ महाराज विविध घटनांमधून दाखवत होते आणि वेळोवेळी पटूनही देत होते तर बघा स्वामी भक्त हो या दादांचे दोन्ही फेरीतले अनुभव त्यांनी स्वतःच्या शब्दात मांडलेले आहेत ते मी तुमच्या समोर फक्त शेअर केले पण हे अनुभव खरंच खूप अंगावरती काटे येतील असे आहेत या दादांना साक्षात दत्त महाराजांचं दर्शन झालेलं आहे पण आपण म्हणतो ना मानवी रूपात जर भेटलं तरच आपण त्याला विश्वास ठेवतो अन्यथा सगून अन्यथा आपण विश्वास ठेवत नाही तर या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ धन्यवाद